नमस्कार, fast and best hawamaan Andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी Dadaso Kane आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. कमी दाबाची तीव्रता वाढलेली आहे, त्यामुळे संपूर्ण बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्राकडे पावसाचाच ओघ वाढताना दिसतोय. रात्रभर अधूनमधून पावसाच्या सरी असतीलच, पण कमी दाबाची तीव्रता वाढून जवळजवळ त्याचा उद्यापर्यंत साधारण वादळी स्वरूपात रूपांतर होण्याची शक्यतासुद्धा आहे. आत्ता सध्याला जी बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती कोपऱ्यात म्हणजे कोलकाता साईडला होताना दिसते आणि संपूर्ण उत्तर भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसून येते. त्या अनुषंगाने दिवसभर आज पावसाची रिपरिप किंवा मोठ जोरदार ते मध्यम मुसळधार पाऊस कोकणपट्टीतून चालूच होता. सध्याला तर पाहायला गेलं तर गडगडाटी पाऊस हे नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड ह्या साईडला दिसून येत आहे. संपूर्ण उमरखेड, माकोना, देसाईगंजात कडकडाटी पाऊस सुरू आहे. वर्धा साईडला हलक्या मध्यम पाऊस सध्या चालू आहे आणि तिथून पुढे अमरावती, आर्वी ह्याही भागात, अचलपूर वगैरे या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता म्हणजे पडत आहे पाऊस इथं. आणि ते नव्हे ते इकडे वाशिम, करंजा, अकोला आणि ह्या पुसाड या परिसरात हलका मध्यम ट्रिपरिप चालूच आहे पावसाची. जिंतूर, माजलगाव, परळी, परभणी, जिं नांदेड, लातूर वगैरे याच परिसरातसुद्धा हलका मध्यम पाऊस सध्या चालू आहे. उदगीर ह्याही परिसरात, पेठ, अचलपूर वगैरे आहे त्या भागातसुद्धा बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, पेठ, बार्शीला सुद्धा चांगला पाऊस आहे. एकंदरीत आज दिवसभर पावसाची रिपरिप संततधार चालूच आहे आणि सध्या रात्रीतून ते होण्याची पण शक्यता, चालू राहण्याची शक्यता आहे. जालना, जिंतूर, पैठण परिसरात, परभणी परिसरात बऱ्यापैकी चांगला पावसाची शक्यता आहे. वडूज, विटा, सांगलीचा परिसर, पंढरपूर, विजापूर या परिसरात हलकीशी रिपरिप कायम चालूच राहणार आहे. आणि इकडे राजापूर, सावंतवाडी परिसरात मुसळधार पाऊस पडलेला दिवसभर आता सध्या उघडीप आहे, तरीसुद्धा रात्रीतून पावसाचा जोर तिथे वाढेल असं वाटते. गोव्याला, सावंतवाडी परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची रात्रीतून जोर वाढेल असं वाटते. तरीसुद्धा पुढील मॉडेलच्या अंदाजानुसार सांगूया की आज रात्रीतून परत जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड ह्या परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे गोवा साईडला रत्नागिरी, कोकणपट्टीत मध्यम मुसळधार पाऊस शक्यता आहे. रात्रभर सांगली परिसरात, रिपरिप पावसाची चालूच राहणार आहे सांगली, सोलापूर, पंढरपूर ह्या परिसरात आणि मुंबई परिसरातसुद्धा रत्नागिरी, मुंबई आणि गोवा पट्ट्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. नागपूर, गोंदियाला हलका मध्यम पाऊस रात्रीतून राहणारच आहे दहा वाजेपर्यंत. उद्या दहा बारापर्यंत तिथून पावसाचा जोर कदाचित वाढेल. चंद्रपूर, कापसी, रामगुंडम, बिजापूर ह्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीतून आहेच. लोणार, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर इकडचा पश्चिम भाग चंद्रपूरचा, नांदेड, लातूर ह्या परिसरात सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता रात्रभर राहील. नंदुरबार, मालेगावला हल हलकासा पाऊस राहील. जळगाव परिसरात चांगला म्हणजे बऱ्यापैकी हलका मध्यम पाऊस असेल. गोवा गोवा साईडला कोकणपट्टी तसेच राजापूर, रत्नागिरी ह्या भागातून बा मध्यम ते मुसळधार पाऊस असेल. बागलकोटला म्हणजे कर्नाटक पूर्वात भागात हलकासा पाऊस असेल. रत्नागिरी ते राजापूर, परत सावंतवाडी, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पश्चिम भाग, दापोली परिसर ह्या परिसरातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. सातारा, सांगली, पुणे हलकासा पावसाची शक्यता आहे. पालघर, वलसाड, नाशिक ह्या परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस रात्रीतून राहणार आहे. मालेगाव, अहमदनगर परिसरात हलकासा पाऊस राहणार आहे. सांगली पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर सांगली, सोलापूर, हैदराबाद ह्या परिसरात तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान आहे. गोवा साईडला सव्वीस सेल्सिअस आहे. नाशिक उत्तर भागातून महाराष्ट्रात पंचवीस ते पंचवीस सव्वीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. G F S G F S मॉडेलनुसार उद्या पावसाची तीव्रता वाढून अतितीव्र पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मुसळधार ते अतिमुसळधार कोकणपट्टीत कायम तीव्रता असणारच आहे. का तर उद्या कमी दाबाची तीव्रतासुद्धा वाढणार आहे. त्याचं साधारणतः चक्रीय स्वरूपात म्हणजे वादळी स्वरूपात तयार होणार आहे उद्या, ह्या परिस्थितीत होणार आहे ते, त्यामुळे पावसाची तीव्रतासुद्धा वाढणार आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या भागात सांगली, विजापूर, गोकाक, बागलकोट, कोप्पल, रायचूर ह्या परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. सोलापूर, कलबुर्गी, बिदर, लातूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तिथून पुढे जर पाहायला गेलं तर नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर हलका मध्यम पाऊस आहे. जळगाव, लोणार, अकोला, अमरावती मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लोणार, लातूर, नांदेड, पुसाड ह्याही भागात बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. सुरत, वलसाड, पालघर, नाशिकचा पश्चिम भाग मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मालेगाव परिसरात हलकासा पाऊस आहे. मुंबई, पुणे, पालघर ह्या परिसरात मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. अहमदनगर परिसरात हलका मध्यम पाऊस आहे. रत्नागिरी ते गोवा पट्ट्यात मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, राजापूर ह्याही परिसरात मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी सांगलीच्या पश्चिम भागात पाऊस जोरात आहे. लोणार, अकोला, पुसाड, आदिलाबाद, अमरावती, नागपूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, कापसी, गोंदिया ह्या भागात मध्यम मुसळधार, अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. इकडे तेलंगणा भागात सिद्धपेठ, रामगुंडम, वरंगळ ह्याही भागात अतिवृष्टी म्हणजे पूर्वेकडून पाऊस जास्त जोर वाढलेला दिसतोय. गोंदिया, वर्धा, रायचूर, कास कसडोल ह्याही भागात नैनपूर, अमरकंटक मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कापसी, कांकेर यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार, अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्याच्या कमी दाबाच्या दाबामुळे इकडे विजयवाडा, विशाखापट्टणम ह्या भागातून अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.